गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO Academy मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत जे न्यू अपडेट आलेली आहे मीरा भाईंदर मनपा मध्ये जो सिलेबस सगळा टेक्निकल आणि नॉन टेक्निकल विषयाचा डिक्लेअर झालेला आहे. डिटेल टॉपिक लिस्ट या व्हिडिओमध्ये बघितली जाणार आहे, सांगितली जाणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्यामधील ANM आणि प्रसविका या पदाकरिता आपण काय करत आहोत, गणपती महोत्सवानिमित्त ऑफर ठेवलेली आहे आणि ऑफरचा आज शेवटचा दिवस आहे. 2500 रुपयामध्ये तुम्हाला एक वर्षाकरिता कोणतीही बॅच ANM असेल, GNM, pharmacist officer, lab tech, sanitary inspector असेल किंवा फायरमॅन, आपण ज्या पदाकरिता फॉर्म अप्लाय केलेला आहे त्या पदाकरिता बॅच जॉईन करू शकता. तांत्रिक विषयासहित असणार आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर असणार आहेत. तांत्रिक विषयासहित सगळं आपण बेसिक पासून घेणार आहोत आणि सिलेबस पण तुमच्या एक्झामच्या अगोदर कव्हर केला जाणार आहे. तर बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे आणि ऑफरचा लाभ घ्यायचा आहे. ओके, तर आपण आपला जास्त वेळ न घेता काय दिलेलं आहे, अपडेट कधीचा आहे, 26 ऑगस्ट म्हणजे 2-3 दिवसापूर्वीचं म्हणजे जाहिरात आलेली आहे. आता अपडेट आलेला आहे की यामध्ये एकूण 27 संवर्गातील वेगळ्या पदाकरिता अभ्यासक्रम विभागाने निश्चित केलेला आहे, तो संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर त्यामधील नॉन टेक्निकलचा एकदा सिलेबस बघा. मराठीचा यामध्ये व्याकरण आहे, व्याकरणानंतर वेगवेगळे टॉपिक 20 ते 25 टॉपिक आपण लेक्चरमध्ये घेणार आहोत. त्यानंतर सर्वसामान्य शब्दसंग्रह, शब्दसंग्रहामध्ये जे 5 टॉपिक आहेत, मनी वाक्प्रचार असेल, अलंकारिक शब्द आहेत, त्यानंतर समानार्थी विरुद्धार्थी शब्द, एकाच अर्थाचे निर्णय अर्थ, एका शब्दाचे निर्णय अर्थ, हे सगळे काही घेतलं जाणार आहे. त्यानंतर उतार्यावरील प्रश्नांची उत्तरे, म्हणजे तुम्हाला 2 किंवा 3 प्रश्नाकरिता एक पॅराग्राफ दिला जाणार, त्याच्यावरचे प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहे. आणि यामध्ये मी डबल स्टार करून देईल, त्यांनी कोणताही टॉपिक, आता इथं व्याकरण म्हटलेलं आहे परंतु या व्याकरणामधलाच एक पार्ट जो टॉपिक आहे वाक्य पृथक्करण आणि त्याचे उपप्रकार, यावरती किमान 2 ते 3 प्रश्न म्हणजे 4 ते 6 गुण तुम्हाला विचार मिळणार आहेत. तर वाक्य पृथक्करण मराठीमधील सगळ्यात अवघड आहे, कारण तर त्यामध्ये खूप कन्सेप्ट आहेत आणि कितीही केल्यानंतर आपल्याला ते समजत नाही. तर त्या ट्रिक्स आपण या बॅचच्या माध्यमामधून तुम्हाला कशा आउट ऑफ मार्क पडतील मराठीमध्ये त्याकरिता सांगणार आहोत. त्यानंतर इंग्लिशमध्ये ग्रामर व्होकॅब आहे, सेंटेन्स स्ट्रक्चर, त्यानंतर व्होकॅबमध्ये इडियम्स अँड फ्रेजेस आहेत, कॉम्प्रिहेन्शन ऑफ पॅसेज सेम मराठीमधलं जे दिलेलं आहे ते इकडे आहे सिलेबस. त्यानंतर आहे जनरल नॉलेजमध्ये जीके मध्ये जो टॉपिक दिलेले आहेत, चालू घडामोडी आहे, सामान्य ज्ञान, त्यानंतर महाराष्ट्र आणि भारताचा सॉरी महाराष्ट्राचा इतिहास आणि महाराष्ट्राचा भूगोल तुम्हाला फक्त करायचा आहे, भारताचा करण्याची आवश्यकता नाहीये. जो सिलेबस मध्ये दिलेला आहे तेवढंच तुम्ही अभ्यास करणे गरजेचं आहे. त्यानंतर भारतीय राज्यघटना आहे, भारताचे आणि महाराष्ट्राचे नागरीकरण. नागरीकरण म्हणजे काय, त्यांनी फक्त जनगणना देण्याऐवजी काय दिलेलं आहे, नागरीकरण, म्हणजे आपल्याला 2011च्या जनगणनेचा अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यानंतर अद्ययावत तंत्रज्ञान म्हणजे काय यामध्ये करायचं आहे, वेगवेगळे तुम्हाला जे स्कीम आहेत किंवा जे वेगवेगळ्या प्रकारचे सॉफ्टवेअर असतील कोणते ऍड झालेले आहेत ते. त्यानंतर पर्यावरणीय समस्या आहेत, वारसा स्थळे, पर्यटन, हे सगळं महाराष्ट्र भूगोलमध्ये येणार आहे. ऊर्जा संवर्धन असेल. त्यानंतर त्यांनी एक स्पेशल सब्जेक्ट दिलेला आहे, यामध्ये घनकचरा व्यवस्थापन का दिलेला आहे, कारण महानगरपालिकेमध्ये ज्यावेळेस तुम्ही जॉईन होणार आहात तुम्हाला बेसिक नॉलेज असणं गरजेचं आहे. घनकचरा व्यवस्थापन नियम कधीचा आहे, 2016चा आहे, त्यामध्ये इन्क्लूड काय काय पार्ट आहेत ते आपण यामध्ये घेणार आहोत आणि सिलेबस नुसारच आपण सगळं काही या ठिकाणी शिकवलं जाणार आहे. त्यानंतर मॅथ दिलेला नाही, फक्त रिझनिंगचा पार्ट दिलेला आहे, परंतु मॅथचे पण एक दोन प्रश्न विचारले जाऊ शकतात, स्किप करणं गरजेचं नाहीये. त्यामध्ये इंटरप्रिटेशन अँड डाटा ग्राफ्स आहे, डायरेक्शन आहे, अरिथमेटिकल रिझनिंग, त्यानंतर स्टेटमेंट आणि आर्ग्युमेंट्स आहेत, डिसिजन मेकिंग डीएम सगळ्यात महत्वाचा जो पार्ट आहे डीएम म्हणजे एखादी सिच्युएशन असेल ती सिच्युएशन तुम्ही कसे हँडल करणार आहात त्यावरती हे सगळे प्रश्न वरच्या म्हणजे ग्रुप बी असेल ग्रुप ए ला विचारले जातात, ते प्रश्न तुम्हाला आता सरळ सेवेला पण विचारले जाणार आहेत. त्या दृष्टीने तुम्हाला तयारी करणे गरजेचं आहे. आम्ही काय घेणार आहोत, जर दिलेला आहे जो सिलेबस त्यानुसारच सगळं यामध्ये घेतलं जाणार आहे. नंबर आहेत, blood relation, number series, analogy हे सगळे पार्ट असणार घेतले जाणार आहेत. मेन म्हणजे ज्याच्यावरती भर इंटरप्रिटेशन डाटा असेल, डिसिजन मेकिंग, स्टेटमेंट आणि आर्ग्युमेंट हे सगळ्यात अवघड टॉपिक आहे, स्टेटमेंट अँड कन्क्लुजन. ओके, त्यानंतर सगळ्यात महत्वाचं आपल्याला बघायचं आहे ज्याच्या जागा 12 का 12 आहेत, ज्याकरिता तुम्ही फॉर्म भरलेला असेल किंवा भरणार असाल 12 सप्टेंबर याची लास्ट डेट आहे. त्याचा सिलेबस आपण टेक्निकलचा एकदा बघूया. प्रत्येक पदाचा डिटेल टॉपिक लिस्ट सॅनिटरी इन्स्पेक्टरचा काल बघितलेला आहे, ज्यांनी फॉर्म भरलेला आहे ते सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ बघून घ्यायचा आहे. त्यानंतर लगेचच आपण अग्निशामक दिलेला आहे, उद्यान अधीक्षक, उद्यान निरीक्षक, स्टाफ नर्स असेल. त्यानंतर आपण जाऊया आता ANM कडे. ANM मध्ये कोणकोणते टॉपिक त्यांनी दिलेले आहेत तर बघूया आपण. मॅटर्नल अँड चाइल्ड हेल्थ यामध्ये नॉलेज अँड हे ठीक आहे. आपण काय करूया आता फक्त टॉपिक लिस्ट वाचूया, डिटेल टॉपिक लिस्ट नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊया. कम्युनिटी हेल्थ आहे, basic nursing skill, reproductive health and family planning आहे, इम्युनायझेशन अँड प्रिव्हेंटिव्ह केअर, त्यानंतर कम्युनिकेशन स्किल आहे, त्यानंतर 7 नंबरचा पॉईंट आहे emergency response in community setting आणि 8 नंबरचा पॉईंट त्यांनी दिलेला आहे डॉक्युमेंटेशन अँड रिपोर्टिंग. हे 8 पॉईंट तुम्हाला आपल्या क्लासमध्ये याचे लेक्चर झालेले आहेत. बॅच संपलेली आहे, परत 1 तारखेपासून नवीन बॅच मीरा भाईंदर करिता आपण स्टार्ट करत आहोत. याकरिता तुम्हाला आपल्या ज्या अकॅडमीमध्ये आहे तज्ज्ञ फॅकल्टी तुम्हाला जे झालेलं आहे त्यांचं पण ANM GNM झालेला आहे, कोर्स कंप्लीट झालेला आहे, त्याच टीचर या ठिकाणी तुम्हाला शिकवण्याकरिता आहेत. तर तुम्हाला एक दुहेरी फायदा होणार आहे, त्यांचा एक्सपिरियन्स आणि त्यांचं सगळं म्हणजे त्यांनी आतापर्यंत जे एक्झाम दिलेले आहे त्याचं अनालिसिस तुम्हाला कामा पडणार आहे. तर या मीरा भाईंदर करिता तुम्हाला तांत्रिक विषयासहित फक्त उद्याचे दिवस ऑफर आहे. गणपती महोत्सवानिमित्त 2500 रुपयामध्ये सर्व विषयाकरिता बॅच जॉईन करून दिली जाणार आहे. तर याकरिता आपल्याला 8010457760 या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. ओके, ऑल the best. सर्वांनी फॉर्म भरायचा आहे, 12 तारीख शेवटची आहे. ओके, thank you सर्वांची.